तर नमस्कार मंडळी, मी चालले असे आज कणकवली. तर पाऊस इल्यामुळे आम्ही थांबलो एका घराकडे. पाऊस एवढं नाटकी असं ना की आम्ही नेमके बाहेर पडलो की पाऊस योग सुरुवात होता. तर बघा तरी मंडळी, पाऊस कसं वत्ता तो. पाऊस सांडावसो असो बारीक झालो असं आमका वाटला. त्यावर आम्ही गाडी काढलो आणि सरसरावून लागलो कणकवलीच्या मार्गान जाऊ. कणकवलीत ज्या कामासाठी आम्ही इल्लो ती कामाची दुकानं सगळी बंदच. कामाची दुकानं बंद असली तरी चलात, पण मंजुनाथ हॉटेल ह्या चालू होता. तर मंडळीनू, हॉटेल मंजुनाथ ह्या शुद्ध शाकाहारी हॉटेल असतात, त्याच्यामुळे आज उपासवाल्यांची होती गर्दी. तर आज आषाढी एकादशी असल्यामुळे माझा होतो उपवास, तर मी मागवलंय साबुदाणा वडा. तर मंडळीनू, मी तर वडे खाऊ सुरुवात केली, या तुम्ही पण खाऊ. साबुदाणा वडा खाऊन झाला, म्हटलं आता तरी दुकानं उघडली असती, पण आता बघतो तर आता पण दुकानं होती बंद. मगे विजिट मारला आम्ही बेंगलोर बेकरीमध्ये. तर बेकरीमधनं आणले आम्ही मस्का पाव आणि दूध. तर म्हटलं सामान वगैरे घेऊन खूपसा झाला, आता धुऊया गाडी. तर गाडी धुऊ गेलो, पण समोर होतो एक मेंबर. समोरच्याची गाडी धुवून झाल्यावर आमची गाडी घेतल्याने धू. काका तर गाडी तर मस्तपैकी एकदम चकाचक धुईतच होते. तर काकाने आमची गाडी केल्याने एकदम चकाचक, गाडी मात्र झाली एकदम चकाचक. गाडीत गेला पाणी, त्याच्यामुळे गाडी अंग धरून नाराज झाली. चालू करण्याचा तो खूप प्रयत्न करू अगोदर आता मस्तपैकी किक मारून दमलो, मग एकदाशी आमची गाडी झाली चालू. तर माझा हे तुमका व्हिडिओ आवडला असता तर जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, सबस्क्राईब करू विसरू नको. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. बाय बाय मंडळी.